आज आपण खऱ्या अर्थानं एका विशिष्ट ठिकाणी आलेलो आहोत. सांगायचं तात्पर्य म्हणजे हे करडखेल पाटी म्हणून चौक आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता हे वस्ती जी आहे वसलेली आहे. वस्ती म्हणजे नागरिकांची नाही, या ठिकाणी एक मार्केट तयार झालेलं आहे आणि इथं विविध प्रकारची दुकानं आहेत, हॉटेल आहेत आणि या ठिकाणी अनेक गावचे जे लोक आहेत, मतदार आहेत, ते या ठिकाणी येत असतात. जेणेकरून हे चौक आहे आणि या रस्त्याला करडखेल गाव आहे, शंभुंबर्गा, वायगाव असे ह्या रस्त्याला गाव आहेत. इकडं हेर आहे, कुमटा आहे आणि हा रस्ता जो जातो तो थेट उदगीरला जातो आणि इकडं जर बघायला गेलं तर हा रस्ता लातूरला जातो नळेगाव मार्गे. इकडं पण दोन गावं आहेत आणखी मतदारसंघामध्ये, डिगोळ डिग्रस. आणि हे चौरस्ता असल्यामुळं आपण या गावामध्ये या ठिकाणी आपण लोकांचा कौल जाणून घेणार आहोत की इथले लोक जे आहेत ते कुणाकडं बघून मतदान करणार आहेत, कशासाठी मतदान करणार आहेत आणि इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत. या ठिकाणी हा कौल घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की या ठिकाणी विविध गावचे अनेक लोक येत असतात, याच उद्देशाने या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत. का या ठिकाणी आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय वाटतंय एकंदरीत उदगीर विधानसभेचं जर चित्र बघितलं गेलं तर काय वाटतंय, कोण आमदार व्हायला पाहिजे?
उदगीर विधानसभेचं जर चित्र बघितलं तर इथं बनसोडे साहेबाचं पूर्ण सर्कल म्हणजे आता एक वातावरण, एक वन वे वातावरण आहे. आदरणीय बनसोडे साहेबांनी जे प्रत्येक गावात जाऊन विकासाचं जे कार्य केले त्या कार्याला तोडच नाही आणि परत एकदा आमदार आणि 50-50 हजाराच्या फरकाने निवडून येणार आहेत बनसोडे साहेब. त्याच्यामुळे ते काही शंकाच नाही काही कुठल्या मनात आहे.
आपल्यासोबत
प्रत्येक गावात ताकदीनं लीड आहे इथं.
आपल्यासोबत आणखी काही इथं नागरिक आहेत.
आम्ही करडखेलच्या.
हां, कोण्या गावचे? करडखेलच्या. मला सांगा, विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, उमेदवार येत आहेत, अपेक्षा असतील, राष्ट्रीय पक्षाचे असतील, काय वाटतं एकंदरीत उदगीर विधानसभेचं जर चित्र बघितलं गेलं तर कोण आमदार व्हायला पाहिजे?
उदगीर विधानसभा लोक आमदार आपले संजय बनसोडे साहेब होणं आवश्यक आहे. तरी पण त्यांनी भरपूर कामे केले, गोरगरिबाचे दाते त्यांनी आणि छान आहेत. आम्हाला तेच असं वाटतं, भावना मतदान करावं, जास्तीत जास्त मतांनी निवडून यावं आणि जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यावं आणि जे मुलं आहेत त्यांच्याकडे पण लक्ष द्यावं एवढं.
मला सांगा, तुमचं गाव करडखेल आहे.
हो सर.
काय समस्या आहेत गावामध्ये आता?
समस्या काही नाही साहेब, सर्व चांगले आहेत. जे आम्ही समस्या आणतो ते सोडवतात योग्य प्रकारे. चांगलं छान आहे, त्यात काही हे नाही, छान आहेत. आम्हाला तेच.
कार्यकर्ते आहेत का पक्षाचे?
नाही नाही, रोजगार, हां, रोजंदारी, रोजगार.
सामान्य नागरिक.
मला सांगा काका, विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, तुमचं नाव काय?
माझं नाव महादेव माणिकराव बिरादा.
कुठले आहात तुम्ही?
मी बामणीचे.
बामणीचे आहात. इथं कसं काय आलात म्हणजे हे?
म्हणजे अंतिम विधीला गेलो होतो, तिथं हॉटेलमध्ये नाश्ता करायला आलेत, थांबा म्हणून थांबलो, का आहे म्हणून.
हां हां मग मला सांगा, विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत, अनेक उमेदवार आहेत, गावागावानं फिरत आहेत, तुमच्याही गावामध्ये आले असतील. काय वाटतं एकंदरीत कोण आमदार होईल असं वाटतंय?
संजय भाऊ बनसोडे साहेब.
कारण काय त्याचं?
म्हणजे आमचं गाव पुनर्वसन झालेलं आहे सर. एक तर आमच्या गावाला पानंद रस्ते 35 वर्षापासून कुठेच आमदारानं केले नाही. एक पहिले आमदार म्हणलं तर काय हो,
चंद्रशेखर
चंद्रशेखर भोसले साहेबांना महादेव मंदिराला सभागृह दिले आणि नंतर त्यांनी एक दोन कामं चांगले केले आणि नंतर एक सभागृह ह्याने बी दिले, बनसोडे नाही, भालेराव साहेबांनी त्यांनी एक सभागृह दिले.
भालेराव साहेब.
मग परत संजय भाऊ बनसोडे साहेबांना सभागृह दिले, पानंद रस्ते केले, गावातले रस्ते केले, वृक्ष लागवडीच्यासाठी त्याच्यासाठी मदत पण केले आणि खूप काही त्याने गावासाठी चांगली मदत केली.
मग मला सांगा, आमदार म्हणून तुम्ही नेमकं असं काय म्हणून मतदान करता?
आम्ही बघा विकास पुरुष संजय भाऊ बनसोडे साहेब म्हणून मतदान करणार.
अजून काही तरुण आहेत आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार. मला सांग मित्रा, तरुण आहे, काय शिक्षण झाले?
बोला. शिक्षण काय नाही, मी ऑटो चालवतो.
बरं, विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, माहीत आहे, काय वाटते कोण आमदार होईल असं वाटतं?
सुधाकर भालेराव होईल.
कारण काय?
कारण काय, भालेराव साहेबांनी सगळं काय केलेलं आहे. भालेराव साहेबाच्या कारकिर्दीमध्ये कामं झालेले आहेत. हे बनसोड्याचं नाव लागलेलं आहे या कामाला, सगळे त्यांच्या कारकिर्दीमधले कामं झालेले आहेत. केवळ आमच्या भालेराव साहेबांनी केलेली कामं आहेत ती. 1001% की भालेराव साहेबच निवडून येणार.
मला सांग मित्रा, काय वाटते, काय एज्युकेशन झाले?
मी माझी 12वी झाली.
12वी झाले, त्याच्यानंतर?
आणि मी शेतकरी आहे.
शेतकरी आहे.
तरी आम्हाला उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आम्हाला विमा, कर्जमाफी केले त्याने, अनुदान हे ते भेटलं. जेव्हा सरकार बदलली आहे, बनसोडे साहेब तिकडे गेले, तेव्हापासून आम्हाला विमा नाही, अनुदान नाही, काही नाही.
आमदार कोण पाहिजे?
आम्हाला आमदार सुधाकर भालेराव साहेब पाहिजे.
आजोबा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, काय त्यांच्या समस्या आहेत आणि उदगीरचा आमदार म्हणून ते कोणाकडे बघणार आहेत. आजोबा मला सांगा, कुण्या गावचे हो तुम्ही?
बामाची वाडी.
हां, मामाजीची वाडी. काय करता हो तुम्ही? शेती?
शेती.
हां. मला सांगा, विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडं सगळे उमेदवार फिरत आहेत, त्याच अनुषंगाने आपल्या उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत. काय वाटतं एकंदरीत जर चित्र बघितलं गेलं तर आमदार म्हणून कोण व्हायला पाहिजे?
संजय बनसोडे होईल असं मला वाटतंय.
त्याचं कारण काय?
कारण काय, परत विकास केले त्यानं.
ते कोणी काही म्हणाले, कोणी काही म्हणाले, कोणाचं काय होणार आहे की काय नाही की आता ते काय आहे की तटवटीवर येऊ लागल्या. 1000-1200 मतानं कोणतरी काय का होईना बरे मागं पुढे येते झालं कोणी.
आजोबा आहेत, बिडी ओढायला लागलेत. आजोबा ऐकू येते का? ऐकू ऐकू ये ना. काय चाललंय आजोबा?
काही नाही.
कुठले हो?
शंभूंबरगा.
शंभूंबरग्याचे हो का?
हां.
बर बर बर. काय परिस्थिती आहे शंभूंबरग्यात?
बनसोडे साहेबाला.
हां, काय कारण आहे?
कामदार काम केलेलं आहे म्हणून द्यायचं आहे.
काय झालेत काम गावात?
भरपूर झालेत, जे पाहिजे ते केले.
हां. तुम्ही कुठले हो?
गाव का ही कॉम्प्लेक्स आमचं.
हां?
गुरांचा पसंत गेले ही किराणा दुकान.
हां, नाही, गाव गाव करडखेलचे जाऊ का?
गाव करडखेल.
हो, येऊ काही घर आहे त्यांचं.
मला सांगा काका, हेर मतदारसंघ आपण पाहिलेला आहे राखीव आणि नंतर हेर मतदारसंघ उठला.
बरोबर.
हा, आणि उदगीरचा मतदारसंघ हा राखीव झाला. त्यावेळेसचे आमदार पाहिलेत आणि हेर मतदारसंघातले आपण आमदार पाहिले. काय वाटतं एकंदरीत, काय स्पष्ट चित्र दिसून येतं त्यावेळेसचा ना आजचं?
चांगला आहे, चांगली प्रगती केली आहे बनसोडाने, का नाही नंबर एक केली.
तुम्हाला काय वाटते काका?
आम्हाला तरी संजय बनसोडेच आवश्यकच आहे.
हां हां.
आम्हाला तेच आहे, तर त्यांनीच करतात.
दुसरे हे आम्ही किराणा माझे माझे हे पूर्ण कॉम्प्लेक्स माझं आहे.
संजय बनसोडे साहेबांना
सगळे तुमचे आहेत?
सगळे दुकान
हे सावकार आहेत, गुरुनाथ सावकार सनगले आहेत, हे सावकार पूर्ण 200 दुकानं यांचे सावकारचे, हे सावकार आहेत, हे ज्येष्ठ सावकार आहेत हे. हां.
या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी. काय चाललंय भैया, काय म्हणताय? गाव कोणतं आहे?
करडखेल.
करडखेल आहे. मला सांगा, निवडणुका लागल्यात, उमेदवार येत आहेत, अपक्ष असतील पक्षाचे असतील, काय वाटतं एकंदरीत कोण आमदार होईल किंवा तुमच्या समस्या कोण सोडविल असं वाटतं?
सध्याची परिस्थिती बघतील तर मागं कामं केल्यामुळं संजय बनसोडे.
मला सांगा, तुमच्या गावच्या नेमक्या काय समस्या आहेत आता सध्या?
आता आमच्या गावामध्ये बौद्धविहाराचं काम झालेलं आहे, विठ्ठल आता सध्या समस्या काय आहे तुम्हाला सांगतो, सध्या उपस्थित समस्या काय नाहीत, त्यांनी बऱ्याच समस्या सोडवलेल्या आहेत.
नाही, समस्या काय आहेत? पाणी वगैरे येतं गावात?
हा, भरपूर.
रस्ते झालेत?
हो, झालेत.
लाईट आहे.
आहे.
मग मूलभूत सुविधा आणखी काय व्हायला पाहिजेत असं वाटतं तुम्हाला की एखादा उमेदवार?
मध्ये म्हणलं तर आता पाणी प्लॅन्ट, म्हणजे ग्रामपंचायत अंतर्गत पाणी प्लॅन्ट, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
आपल्यासोबत अजून काही? जोरात बोलतो की. कुण्या गावचे हो?
करडखेलचा.
करडखेलचे हो. बरं, मला सांगा, निवडणुका लागलेत, हा, आमदार म्हणून कोण व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता कोण आता?
काय मतदान कोणाला करता हो? जोरात बोलायचं.
आम्ही आता पहिलं भालेरावला दोनदा दिला, आता ह्याला दोनदा देतो आता.
हां, ह्यांना बी दोनदा देणार आहोत.
देणार आहोत.
का कारण आहे दोनदा द्यायचं?
काय बी करू, काय बी राहू, आम्हाला का ते कोणतरी देणार आहे.
हां.
हा, सरकारचा का संबंध आहे आमचा? कोणी बी आम्ही.
हां, शेतकरी आहोत तुम्ही.
शेतकरी, आम्हाला उगा मालाला भाव बी दिल तर बक्कळ झाला. आम्हाला काय करायचं आहे?
अजून या ठिकाणी काही नाही. कुठले आहात?
आम्ही बामणीचे.
बामणीचे आहात. विधानसभेच्या निवडणुका लागल्या, माहीत आहे का तुम्हाला?
निवडणुकीचं सांगा.
निवडणुका लागलेत, माहीत आहे का?
हा.
बर, मला सांगा, काय वाटते, कोण आमदार होईल वाटते आपल्या उदगीरचा?
आम्हाला बनसुडे.
कशामुळं?
आता सगळं योजना करलाल्यात की, योजना करलाल्यामुळे होलाल्यात. हा.
तुम्हाला काय वाटते का, कोण आमदार होईल वाटते?
आम्हाला बी तेच वाटतंय, बनसोडे सर, बनसोडे साहेब वाटतं.
सगळे तेच. सगळे तेच म्हणजे सगळेजण.
त्यांच्या लाडक्या बहिणीच म्हणायचं नाही, सगळं सोय होलाले आमच्या. सगळं सोय होलाले केल्यात की शिदा त्याने, म्हणून आम्हाला वाटतंय.
काय काम केले तुमच्या इथे?
हा.
काय काम केले?
सगळे कामं केल्यात, काय बी केल्यात. हा, रस्ते, रोडा सगळे केल्यात.
12वी पास.
12वी पास झाले. काय करतो आता?
ऑटो रिक्षा आहे.
ऑटो रिक्षा चालवतो. काय वाटते, कोण आमदार होईल?
संजय भाऊ बनसोडे.
कारण काय?
कारण काय, त्यांनी आता मी आहे बामणीचा, त्यांनी आमच्या गावात भरपूर सुविधा दिल्या. पाणंद रस्ते, पुन्हा रस्त्याचं गटूचं काम, नवीन टाकी झाली, पाईपलाईन झाला, पुन्हा लाडक्या बहिणीला 1,500 रुपये त्यांनी देवले, असे भरपूर चांगले कामं केले त्यांनी. तर माझे आमच्या गावात व्हॉलीबॉलचं ग्राउंड करून दिले, भरपूर चांगले चांगले कामं केले.
मजेत म्हणा की. काय मला सांगा, गाव कोणतं आहे तुमचं?
करडखेल आहे.
करडखेल आहे. शेती आहे का?
थोडा एकरवर.
थोडा हॉटेलच बिझनेस म्हणजे हॉटेल. मला सांगा, विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, अनेक उमेदवार येत आहेत, अपक्ष असतील, राष्ट्रीय पक्षाचे असतील, काय वाटते, कोण आमदार होईल वाटते? आमदार.
पहिलं काय लोक अडाणी होतं, पुसून घेत होते. आता अडाणी कोणी राहणार नाही. जे कळेल तेच करतात.
यस.
आलं का लक्षात? ही विचारायची काही जरूरत नाही.
तुम्हाला का?
तुम्ही सांगितलं की तुमचं सोडून द्यायला दुसरं करलेलं, याची काही आता लोक फर्स्ट झालेला ही आता तुम्ही ही प्रश्न का परत कोणी म्या ह्याला कर.
नाही, पण मला काय म्हणायचं आहे, आमदार म्हणून कोण व्हायला पाहिजे? तुमचे कामं कोण सोडवलं वाटते? काय वाटते तुम्हाला? म्हणजे समस्या काय आहे?
हा, हे सांगणार.
तसं नाही काका, काय असते माहिती आहे का, आपण मतदान करतो का नाही?
ही येडी कल्पना आहे.
येडी नाही.
म्हणजे येडी कल्पना झाली.
तसं नाही हो.
येडा आहे.
मला एक सांगा, तुम्ही मतदान करता का नाही?
काही सांगा. होय की मग करता.
करता का नाही? मग कुणाला करता?
आपल्याला जे पटेल त्याला करतो.
करता का नाही?
हा.
मग तसंच असते.
मग याला नाव सांगायचं नसतंय.
नाव नाही, काम करणारा कोण आहे व्यक्ती? आम्ही नाव सांगा म्हणत नाही तुम्हाला.
हा, आमच्या हृदयात आहे की कोण करतोय, कोण केला, कोण नाही केला, सगळं माहिती आहे आम्हाला.
हा, ते ते आम्ही विचारतो. आम्हालाही तेच विचारतो.
आम्ही का आजच्या आहोत, तुमच्याहून आधीच्या आहोत आम्ही.
तुमचे प्रश्न कोण सोडवू शकते?
हा, कोण सोडितंय आणि कोण सोडविला हे बी माहित राहत.
हा, याच्यासाठीच आमचा विचार नाही की कोण सोडवू शकते तुमचे प्रश्न.
बरोबर आहे.
कुठलं सरकार चांगलं आहे तुमच्यासाठी?
सरकार कोणी हो, आपल्या तालुक्यासारखं बघायचं, दुसऱ्याला अजिबात बघायचं नाही. सरकार का आपल्या बापाच्या करता नाही. होय हो.
तालुक्यात तालुक्यातला कुठला उमेदवार तुमचे
आहे का सांगा सरकार आपला आहे का? कोणताही राव आपल्या आपल्या हृदयात आहे. अजिबात आम्ही सांगू शकत नाही.
कुठला उमेदवार? सांगू शकत नाही.
हा. हा?
काम केलं त्याचं नाव तर सांगा.
आहे का, हे नाव कसं सांगतात?
अहो, काम कोण केलंय?
काम केलेल्याचं नाव आपणच जाहीर होते की कराय सांगायचे का गरज आहे त्याला?
म्हणजे ज्या दिवशी मतदान कराल, निकाल लागले की बरोबर कळेल काम कोण केले.
बरोबर होतंय.
बरोबर आहे काका.
आपणच कळतंय.
नोटेड काका.
मग बरोबर आहे का चुकीचं आहे?
काय वाटतंय काका? विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. एकंदरीत जर उदगीर विधानसभेचं जर चित्र बघितलं गेलं तर काय वाटतं एकंदरीत कोण आमदार व्हायला पाहिजे? सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, हे कोण सोडवल असं तुम्हाला वाटतं किंवा कुठलं सरकार यांच्यासाठी चांगलं ठरेल?
आता कसं आहे सांगू का तुम्हाला मी, आम्हाला हे पसंतच नाही राजकारण ह्या लोकांचं मुळात, बरोबर आहे. ते दोन्हीची बी बाजू आम्हाला बरोबर नाही.
म्हणजे सरकार
माणूस कसा राहावं, आमचं काय म्हणणं आहे, निस्वार्थ माणूस राहावं.
निस्वार्थ राजकारणामध्ये.
निस्वार्थ ऐका ऐका, तुमचं पुन्हा विचारा मला, माझं ऐकून तर घ्यायला नसलं तर तुमचं विचारा अगोदर. म्हणजे सेवा कसं राहावं माणसाची, स्वार्थ राहतोच कुणाला बी, राहत नाही असं नाही. निस्वार्थ सेवा दिलेली लोकांना चांगलं राहील असं आमचं वैयक्तिक मत आहे.
नाही, मला सांगा,
मतदान काय शेवटी पर्याय कुणाला नोटाला करायचं आहे, कोणी नाही म्हणलं तर ह्याला करायचं आहे त्याला करायचं आहे, हा बाब वेगळी.
म्हणजे शेवटी मतदान तर करावं लागणार.
करावंच लागणार आहे, त्याचा काही विषय नाही.
हां हां
पण आम्हाला हे पसंत नाही.
कोण कोण पसंत नाही?
कोणतं बी पसंत नाही.
म्हणजे तुमचं मतदान नोटाला आहे?
नोटाला जाईल आमचं.
100%.
100%.
एकंदरीत या करडखेल गावच्या चौरस्त्याच्या ठिकाणी आपण इथल्या नागरिकांचा आपण कौल जाणून घेतलेला आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी अनेक गावचे लोक येतात म्हणून या ठिकाणी आपण कौल जाणून घेतलेला आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न असतील, त्या प्रश्नांनाही आपण या ठिकाणी हात घातलेला आहे आणि ग्रामीण भागातील काय समस्या आहेत त्याच्यावरही आपण बोललेलं आहे. आणि लोकांच्या मनातलं शेवटी सांगता येत नाही ते मतदान कोणाला करतील, पण बोलतात कॅमेऱ्यासमोर एक, करतात एक आणि पुन्हा शेवटी काय करायचं आहे त्यांना तेच करतात. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, उदगीर, करडखेल.